नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये लिपिक अर्थात क्लर्क पदासाठी कायमस्वरूपी नोकरी संदर्भात या ठिकाणी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लिपिक पदासाठी तुम्ही प्रयत्न या ठिकाणी मित्रांनो करू शकता, ज्यामध्ये टायपिंग गरजेचं नाही आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्येच तुम्हाला या ठिकाणी नोकरी ठिकाण मिळणार आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या भरतीची आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. येणाऱ्या काळातील सर्व जॉब अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर या ठिकाणी पाहता येतील, तेव्हा मेक शुअर तुम्ही महाजॉब चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जनकल्याण सहकारी बँक लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. अर्थात मित्रांनो, ही एक शेड्यूल बँक आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सॅलरी बेनिफिट्स आणि इतर गोष्टी या चांगल्या प्रकारे मिळू शकतात. एक स्टेबल जॉब जर हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता. यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ क्लर्क्स या लिपिक पदांसाठी भरती या ठिकाणी होत आहे. यासाठी महत्त्वाचं म्हणजे रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ती IBPS मार्फत पार पाडली जाणार आहे, त्यामुळे त्या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. एक चांगली शेड्यूल बँक आहे मित्रांनो, रेप्युटेड बँक आहे, ज्यामध्ये तुम्हाला लिपिक पदांसाठी अर्ज करता येईल किंवा ती नोकरी मिळवता येईल. बघूया आपण पुढे त्यांनी काय म्हटलं आहे. तर सिलेक्शन क्रायटेरिया त्याबाबत त्यांनी माहिती सांगितली आहे, ज्यामध्ये पोझिशन क्लर्क हे भरलं जात आहे. एज लिमिट सर्वांसाठी 30 इयर्स एज लिमिट राहणार आहे, जे तुम्हाला 1/4/2025ला कॅल्क्युलेट करायचं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो व्हॅकन्सीज ज्या आहेत त्या मेन्शन केलेल्या नाहीत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मात्र नक्कीच त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार त्या व्हॅकन्सीज त्या ठिकाणी मेन्शन केल्या जातील किंवा तितके कॅन्डिडेट त्या ठिकाणी घेतले जातील. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, क्लास 1 ग्रॅज्युएट तुमचा असणे या ठिकाणी मित्रांनो आवश्यक आहे, म्हणजे फर्स्ट क्लास तुमचा असणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे, तितक्या मार्क्स कोणत्याही विषयातील असेल तरी चालेल, किंवा ग्रॅज्युएशन तुमचं बँकिंग ऑर इन्शुरन्स रिलेटेड असेल किंवा post graduation with minimum 55% banking किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन रिलेटेड तुमचं काय असेल इन्शुरन्स रिलेटेड तर तुम्ही अप्लाय देऊ शकता, किंवा ग्रॅज्युएशन आणि 3 वर्षाचा बँकिंगचा एक्सपिरियन्स असेल तरी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. यासाठी सिलेक्शन बघा, written test, group discussion and personal interview मार्फत तुमचं सिलेक्शन होईल. As per guidelines of government MSc IT or equivalent certificate तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही त्यानंतर तुम्ही 6 महिन्यानंतर जॉईन झाल्यानंतर ते देऊ शकता, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो सध्या महत्त्वाचं आहे, एक तर तुम्हाला फ्रेशर म्हणून अप्लाय करणार असाल तर क्लास 1 किंवा फर्स्ट क्लास तुमचं ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. नसेल तर तुमचं बँकिंग किंवा इन्शुरन्समधलं ग्रॅज्युएशन असेल तर ते 55% पाहिजे, किंवा फक्त तुमचं काही ग्रॅज्युएशन असेल, पर्सेंटेज कमी असतील तर मात्र तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. आता या ठिकाणी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे बघा, अगेन IBPS मार्फत होत असलेल्या एक्झाम असल्यामुळे आणि बँकिंगचे असल्यामुळे या ठिकाणी सेमच सिलेबस राहील, ज्यामध्ये reasoning, English language, numerical ability, general awareness आणि कॉम्प्युटर नॉलेज याबाबतचे 200 क्वेश्चन्स 200 मार्कांसाठी विचारले जातील.
ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. टोटल 120 मिनिटांचा टाईम तुम्हाला या ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. पेनल्टी फॉर रॉंग आन्सर, या ठिकाणी तुम्हाला रॉंग आन्सर जे असणार त्यामार्फत 0.25 मार्क हे डिडक्ट केले जातील. हेही फार महत्त्वाचं आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी माहिती घेणे आवश्यक राहील. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो, सेंटर ऑफ एक्झामिनेशन कुठं राहणार आहे? तर महाराष्ट्रामध्ये अप्लाय करण्यासाठी अर्थात तुम्हाला महाराष्ट्रामध्येच तुमचं एक्झाम सेंटर राहणार आहे, ज्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि MMR region हे एक्झाम सेंटर्स या ठिकाणी राहणार आहेत. यामार्फत तुमचं एक्झाम होईल मित्रांनो. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नोकरी शोधत असाल तर एक चांगली संधी तुम्हाला मिळू शकते, ज्याचं एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये आहे. नोकरी ठिकाण अर्थात तुमचं याच ठिकाणी जवळपास राहणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, काही केसेसमध्ये एक्झाम सेंटर चेंज होऊ शकतं असे त्यांनी मेन्शन केलेलं आहे, मात्र मोस्ट प्रॉबेबली तुमचं हेच एक्झाम सेंटर राहणार आहे. आता यासाठी पेमेंट ऑफ फीज बघा, सर्वांसाठी 750 इन्क्लुडिंग GST form fee तुम्हाला भरायची आहे. Debit card, internet banking, credit card, cash किंवा IMPS, cash cards, mobile वॉलेटद्वारे तुम्ही या ठिकाणी ती फी या ठिकाणी भरू शकता. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. फी भरल्याशिवाय ॲप्लिकेशन ग्राह्य होणार नाही, त्यामुळे मेक शुअर तुम्ही पेमेंट गेटवेमार्फत प्रॉपर फी त्या ठिकाणी फिलअप कराल. त्यानंतर बघा, ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन तुम्हाला करण्यासाठी JSBL बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर अप्लाय ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. अर्थात ही रिक्रुटमेंट या ठिकाणी IBPS मार्फत होत असल्यामुळे इथून तुम्हाला IBPSवर डायरेक्ट केलं जाईल, ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता, ज्याची लिंक मी या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन 9/5/2025 पासून 28/5/2025 पर्यंत तुम्हाला करायचे आहेत. सो काही दिवस शिल्लक आहेत, लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. एक स्टेबल जॉब हवा असेल मित्रांनो, बँकिंगसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. इतरही कॅन्डिडेट जे लोकल असतील ते त्या ठिकाणी प्रयत्न करू शकतात, मात्र नक्कीच एक स्टेबल जॉब तुम्हाला एका शेड्यूल बँकमध्ये या ठिकाणी मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून मिळून जातील, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.